मी ग्रामपंचायत सदस्य सोनजांब या ठिकाणचा रहिवासी असून आमच्या गावातील गट नंबर पाचशे नऊ हा सरकारी असताना या ठिकाणी अवैधरित्या मोठ्या प्रमाणात उत्खनन हे बऱ्याच दिवसापासून चालू असून देखील अ, वरिष्ठ पातळीवरील अधिकारी म्हटलं तर मंडळ अधिकारी असतील, यांना आम्ही वेळोवेळी तोंडी सूचनाही केल्या. त्याच्याबद्दल जे काही फोटो सेशन झालेलं होतं ते पण आम्ही वेळोवेळी दाखवलं, परंतु त्यावरती कुठलाही आजतागायत त्यांनी या लोकांना थांबवलेलं आम्हाला कुठेही दिसलं नाही. परंतु आता पुन्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे दिवसाढवळ्या उत्खनन होत असताना देखील जर कुठलाही त्यांच्यावरती जर अंकुश प्रशासनाचा नसेल तर आम्ही सर्वसामान्य जनतेने या जागेचं करायचं काय? शेवटी आम्हाला आज पर्याय उरला नाही. तर त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदारांना आज अ, रोजी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात पण आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे, येत्या सोमवारपर्यंत जर कदाचित तुम्ही या सर्व संबंधितांवरती कारवाई करून अ, दोषींवरती अ, त्या संदर्भातलं मोजमाप घेऊन त्यांना त्या मोजमापाच्या बदल्यात दंड आकारून आणि त्यांच्यावरती कारवाई करावी आणि ती जर नाहीच झाली तर येणाऱ्या मंगळवारपासून आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत या ठिकाणी.